नमस्कार, आपण पाहताय CBS News Marathi. पाहुयात महत्त्वाची बातमी. डॉ.जोगळेकर फर्टिलिटी सेंटर शिरवळ व अश्विनी हॉस्पिटल लोणंद यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत वंध्यत्व निवारण शिबिर संपन्न. लोणंद शहरातील अश्विनी हॉस्पिटलमध्ये मंगळवार दिनांक 8 एप्रिल रोजी सकाळी 10 ते 2 या वेळेत महिला पुरुषांचं शिबिर भरवण्यात आलं होतं. या शिबिराअंतर्गत तपासणीवर 25% सूट देण्यात आली होती. सोनोग्राफी, रक्त तपासणी, वीर्य तपासणी रुग्णांच्या यावेळी करण्यात आल्या. कार्यक्रमास डॉक्टर किशोर बुटियानी, डॉक्टर संगीता बुटियानी आणि डॉक्टर चारुता जोगळेकर, डॉक्टर ओमकार जोगळेकर, डॉक्टर अमित राजवाडे, डॉक्टर अमर शिंदे, डॉक्टर स्वाती शहा, डॉक्टर उत्कर्ष धायकुटे, डॉक्टर दिलीप येळे व अश्विनी हॉस्पिटलचे कर्मचारी, महिला स्टाफ बहुसंख्येने उपस्थित होते. धन्यवाद. प्रतिनिधी दिलीप वाघमारे, CBS News Marathi, Satara.